नमस्कार, आज आपल्याकडे दोन थीम केकची ऑर्डर आलेली आहे. दीड दीड किलोचे हे थीम केक आहेत. त्याच्यासाठी इथे मी बेस बेक करून थंड करायला ठेवलेले आहे. तर पहिला केक आहे आपला, म्हणजे खालचा जो बेस आहे तो रेड वेल्वेटमध्ये आहे. तर रेड वेल्वेटमध्ये इथे मला चीज हवं होतं टाकण्यासाठी, पण बाजारात सगळीकडे बघितलं, मला चीज कुठेच मिळालं नाही. मग मी एक जुगाड केला, दोनशे ग्राम पनीर आणलं, त्यातलं दीडशे ग्राम पनीर बारीक तुकडे करून मिक्सरच्या जारमध्ये टाकले, त्याच्यामध्ये दोन चमचे साखर टाकली, थोडंसं मीठ टाकलं आणि ते मिक्सरला फिरवून घेतलं. क्रीम इथे फेटून घेतलेली होती, त्या क्रीममध्ये हे फेटलेलं दोन चमचे पनीर घातलं आणि क्रीम मस्त अशी मिक्स करून घेतली. आणि खरंच नक्की एकदा ट्राय करून बघा, अगदी चीजसारखाच ह्याचा फ्लेवर लागतो. तर चला, रेड वेल्वेटची क्रीम तयार झालेली आहे. वरचा जो बेस आहे हाफ के जीचा तो कॉफी फ्लेवरमध्ये आहे. तर आपण इथे कॉफी फ्लेवरमध्ये गनाश बनवून घेऊया. मी इथे पन्नास ग्राम मिल्क चॉकलेट घेतलं, त्याच्यामध्ये एक कॉफीचं सॅसेट टाकलं आणि एक चमचा बटर घेतलं आणि याच्यामध्ये दूध घालून मी इथे डबल बॉईल करायला ठेवलेलं आहे. दुधाऐवजी तुम्ही क्रीमसुद्धा वापरू शकता. मी इथे दुधातली थोडी सायसुद्धा ह्याच्यावरती टाकलेली आहे आणि मस्त असं कॉफी गनाश डबल बॉईल करून आपण तयार करून घेऊया. कॉफी गनाश इथे तयार झालेला आहे. आता ते थोडंसं गोडीला कमी आहे म्हणून ह्याच्यामध्ये दोन चमचे मी साखर ॲड केलेली आहे. तर दोन्ही केकची आपली तयारी झालेली आहे. आता केक आपण बनवायला घेऊया. पहिला केक मी रेड वेल्वेटचा बनवणार आहे. त्याच्यासाठी रेड वेल्वेट बेसची मी तीन लेअर करून घेतले आणि पहिली लेअर केक बोर्डवरती ठेवून शुगर सिरपने सोक केली आणि जे आपले पनीरचं जे चीज तयार केलेलं होतं, म्हणजे जी क्रीम तयार करून घेतलेली होती ती या बेसवरती मी लावून घेतली आणि आता ही क्रीम मी पूर्णपणे बेसवरती पसरवून घेते. आणि खरंच हा व्हिडिओ खूप छान असणार आहे आणि केकची डिझाईनसुद्धा खूप सुंदर असणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि थोडीशी टेस्ट वाढण्यासाठी मी इथे स्ट्रॉबेरी क्रश टाकलेला आहे आणि त्याच्यावरती हे जे चीज तयार केलं ते दोन चमचे घालून घेतलेलं आहे आणि स्ट्रॉबेरी क्रश हा लेअरवरती मी सगळीकडे पसरवून घेतला. ह्याच पद्धतीने मी तिन्ही लेअर करणार आहे. तर इथे पहिली लेअर आपली तयार झालेली आहे, याच्यावरती दुसरी लेअर ठेवूया. म्हणजे जे वरची सगळ्यात लेअर आहे ती लेअर मी मध्ये ठेवलेली आहे, का तर त्याच्यामुळे केकची हाईट वाढते आणि मधला जो गॅप आहे त्या गॅपला मी क्रीम लावून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जर केलं तर केकची आपल्या नक्कीच हाईट वाढते.
तर चला, हा केक मी क्रम्बल कोट करून फ्रीजमध्ये सेट करायला ठेवते आणि दुसरा आपला हाफ के जीचा कॉफी केक बनवायला घेते.
आपण इकडे जे कॉफी गनाश तयार केलेलं होतं तर कॉफी गनाश हे क्रीममध्ये दोन चमचे घालून क्रीम मिक्स करून घेतली, कारण तो केक आपला छान सेट होईपर्यंत हा वरचा जो बेस आहे तो सुद्धा मी क्रम्बल कोट करून ठेवते. वरचा बेस आहे तो टॉल करायचा आहे, त्याच्यासाठी मी इथे बेसच्या चार लेअर करून घेतल्या आणि चारही लेअर केल्यामुळे केक मस्त असा टॉल होतो. आणि आपण इतर वेळेस शुगर सिरपने केक बेस सोक करतो, तर त्याच पद्धतीने इथे मी शुगर सिरप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे मी हे कॉफी गनाश घालून घेतलं.
आणि त्याच शुगर सिरपने आता मी एक एक करून बेसची लेअर ही सोप करून घेते आणि क्रीम लावून घेते. क्रीम लावून झाली की आपण त्याच्यावरती हे तयार केलेलं गनाशसुद्धा घालून घेणार आहे. ह्यालासुद्धा खूप छान अशी कॉफीची टेस्ट येते. तर चला अशाच पद्धतीने ह्या चारही लेअर मी करून घेणार आहे.
कॉफी केकला अशा पद्धतीने गनाश बनवून जर कॉफी केकमध्ये टाकलं तर कॉफी केकचा फ्लेवर खूप छान लागतो. तर खरं ओरिजिनल कॉफीचा फ्लेवर येतो. तर कॉफी केकला आता मी क्रम्बल कोट करून फायनल करायला घेतलेला आहे. मी हे दोन्ही केक फायनल करायला घेते तोपर्यंत मुलीने फाउंडनचा बो बनवायला घेतलेला आहे, कारण हा आपला टुक्सिडो थीमचा केक आहे. तर ती म्हटली की मी बो वगैरे बनवून घेते, तू बाकीचं केकचं आवरून घे. म्हणून इथे तिने व्हाईट कलरच्या फाउंडनमध्ये रेड कलर मिक्स करून छान असं त्याचा एक डो बनवून घेतला आणि तो डो लाटून तिने दोन त्याचे भाग करून घेतलेले आहेत. त्यातला एक भाग घेऊन तिने दुमडलेला आहे आणि त्याच्या मस्त अशा तिने प्लेटिंग केलेलं आहे. दुसऱ्या भागाला सुद्धा ती ह्याच पद्धतीने प्लेटिंग करून घेतणार आहे. तर चला आता हे बो बनवायचं काम तिच्याकडे आहे आणि बाकीचं केकचं फा फिनिशिंग वगैरे करायचं काम माझ्याकडे आहे. तर दोघी पटापट आवरून घेतो, कारण आज दोन केक आहेत. पावसाळ्यात फाउंडनचं काही काम करायचं म्हटलं की फाउंडनला पाणी सुटतं, त्याच्यामुळे मुलीने इथे फाउंडनला भरपूर प्रमाणात कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेला आहे. तर फाउंडन असं मस्त असं छान असं सेट झालेलं आहे. तर चला जवळजवळ आपला हा बो तयार होत आलेला आहे. पावसाळ्यात फाउंडनचं काम करायचं म्हटलं की खरंच नकोसं वाटतं, पण चला फाउंडनचा बो आपला जवळपास तयार झालेला आहे. तर हा बघा फाउंडनचा बो तयार झालेला आहे. तर कसा झालेला आहे बो तयार हे कमेंट करून नक्की सांगा. केकवरती ब्लॅक कलरची रिबीन होती, इथे रिबीनसुद्धा लावून झालेली आहे, कॉलर लावून झालेली आहे. आता जो बो तयार केलेला आहे तो सुद्धा लावून झालेला आहे. तर अशा पद्धतीने हा टुक्सिडो थीमचा केक सगळ्यांच्या मदतीने आपला तयार झालेला आहे. तर हा झालेला आहे आपला केक फायनल. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांचा पन्नासावा वाढदिवस आहे, त्यामुळे इथे पन्नासचा आकडासुद्धा लावून घेतलेला आहे, हॅपी बर्थडेचा टॅग लावलेला आहे. तर हा टुक्सिडो थीमचा केक तयार झालेला आहे. नेक्स्ट व्हिडिओसुद्धा खूप छान असणार आहे. म्हणजे जो दुसरा केक आहे त्याचीसुद्धा डिझाईन पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ह्या केकची डिझाईन तुम्हाला कशी वाटली, डिझाईन आवडली असेल तर लाईक, शेअर आणि जाता आता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.